न्हावरे येथे प्लास्टिक दुकानाला भीषण आग, कोट्यावधी रुपयांचे नुकसान. बातमी आहे पुणे उपजिल्हा प्रतिनिधी सुजित मैड यांच्याकडून. न्हावरेतील त्रिमूर्ती प्लास्टिक होलसेल दुकानाला भीषण आग लागली. त्या आगीमध्ये कोट्यावधी रुपयांचे नुकसान झाले. ही आग लागण्याचे कारण दुकानापुढे रस्त्याच्या कडेला विद्युत रोहित बसवलेले आहे. या विद्युत रोहित्राला सकाळी 9च्या सुमारास एका चारचाकी वाहनाने भरधाव वेगाने धडक दिली. या धडकेने विद्युत रोहित कोसळले आणि शॉर्ट सर्किट झाले, त्यामुळे ही आग लागली. या आगीत गुलाब पडवळ यांच्या मालकीच्या दुकानाचे कोट्यावधी रुपयांचे नुकसान झाले आहे. ही आग विझवण्यासाठी रांजणगाव, कारेगाव आणि शिरूर नगर परिषद यांच्या अग्निशामक पथकातील कर्मचारी यांनी प्रयत्न करून आग विझवली. रस्त्याच्या कडेला वीज वितरण कंपनीने विद्युत रोहित बसवू नये अशी मागणी ग्रामस्थांनी केली आहे. परिसरातील ग्रामस्थांची घटनास्थळी हळहळ व्यक्त होत आहे. सर्वसामान्यांना न्याय मिळवून देणारे हक्काचे चॅनल DSP news live. संपूर्ण महाराष्ट्रातील बातम्यांसाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.